जर तुम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायची असेल तर बदकांसोबत स्पर्धा करणे सोडून द्या. आयुष्यात इतरांचं अनुकरण करून दुसऱ्या कोणासारखं तरी बनण्यापेक्षा स्वतःची एक वेगळी ओळख बनवा. तुमच्या गुणांमुळे तयार झालेली ओळख छोटी असली तरीही इतर सर्वांपेक्षा ती खास असेल. आयुष्यात फक्त चुकांचाच पश्चाताप नाही होत, तर आपण केलेल्या चांगल्या कामाचाही होतो, जे चुकीच्या लोकांसाठी केले जाते. आयुष्यात यश मिळवताना त्या लोकांसाठी विजयी व्हा जे लोक तुमच्या पराभवाची वाट पाहत आहे. प्रत्येक वेळी तुमच्या नियोजनानुसार सर्व घडेलच असं नाही, पण संयम ठेवला तर मार्ग नक्की सापडेल. जीवनात समस्या तर येतच राहणार, पण त्या सोडवत जीवनाचा आनंद घ्यायचा विसरू नका. काही वेळा परिस्थिती आपल्या हातात नसते, पण आपली प्रतिक्रिया मात्र आपल्या हातात असते. तणावाने किंवा चिंता करून कधीही प्रश्न सुटत नाही. याउलट शांत राहा आणि पुढे काय करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यातून मार्ग काढायचा असा ठाम निश्चय करा. संघर्ष न करता मिळालेलं यश फक्त यश असेल, पण संघर्ष करून मिळालेला विजय इतिहास घडवतो. म्हणूनच परिस्थितीपुढे हार न मानता जिंकायचं ठरवा. जर कोणी विनाकारण तुमच्यासोबत दुश्मनी करत असेल तर समजा की तुमच्यात काहीतरी विशेष गोष्ट आहे. प्रामाणिक व्यक्ती नेहमी सत्य बोलतो, मग ते कितीही कटू असलं तरी. एखादी व्यक्ती उच्च शिक्षित आहे हे केवळ त्याच्या प्रमाणपत्रावरून नाही, तर त्याच्या वर्तनातून ठरते. वेळ नदीच्या वाहत्या पाण्यासारखी असते. एकदा वाहून गेलेलं पाणी पुन्हा वापस येत नाही. अगदी तसंच एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. साधं जीवन जगलं की जगण्याचं ओझं होत नाही. वाईट लोकांच्या समूहात सज्जन व्यक्तीला मूर्ख ठरवलं जातं. व्यक्तीची उत्कृष्टता ही त्याच्यावर आलेले वाईट प्रसंगच ठरवतात. आयुष्यात कितीही वाईट प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण ते तुमच्यातील उत्कृष्टता सिद्ध करण्यासाठी आले आहे. वाईट वेळ नेहमीच चांगल्या मित्रांची ओळख करून देते.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या वाईट वेळेत तुम्हाला साथ देणाऱ्या व्यक्तीला कधीही विसरू नका. जे लोक इमानदार नाही त्यांच्याकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा करणेही चुकीचेच आहे. एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचे असेल तर त्या व्यक्तीच्या प्रश्नांवरून समजून घ्या, उत्तरांवरून नाही. जीवनातला सर्वात मोठा आनंद हा कर्तव्यपूर्तीची अनुभूती आहे. इतरांनी केलेल्या चुकांची चर्चा करण्यापेक्षा गुणांचं कौतुक करावं. जगातला सर्वात मोठा आनंद हा स्वतःच्या मुलांना मोठं होताना पाहण्यात आहे. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण मेहनत अशी संधी पण निर्माण करतात ज्यांचा आपण विचारही केलेला नसतो. जीवनात प्रामाणिकपणा, प्रार्थना, सहानुभूती, दान आणि हास्य यांना महत्त्व द्या. काळा रंग अशुभ मानला जातो, पण प्रत्येक बालकाचे भविष्य काळ्या रंगाचा फळाच घडवतो. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते, कोणत्याही गोष्टीचा वाण नाही तर गुण महत्त्वाचा. जगातील सर्वात स्वस्त गोष्ट म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग गोष्ट म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. आयुष्यात जर सगळं सहज मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कळलीच नसती. एखादं नातं जर खूप दिवस टिकवायचं असेल तर खोटं बोलू नका. प्रामाणिकपणा आणि विश्वास हा कुठल्याही नात्याचा आत्मा आहे. सर्वात मोठे धन म्हणजे ज्ञान. सर्वात मोठे हत्यार म्हणजे धैर्य. सर्वात प्रभावी औषध म्हणजे हास्य. जीवनाचे सहा नियम. प्रार्थनेच्या आधी विश्वास ठेवायला शिका. बोलण्याच्या आधी ऐकायला शिका. खर्च करण्याच्या आधी कमवायला शिका. लिहिण्याच्या आधी विचार करायला शिका. प्रयत्न करण्याच्या आधी नियोजन करायला शिका आणि मरण येण्याच्या आधी आनंदाने जगायला शिका. चांगलंच होणार हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा जातो. जीवनात अनेक वेळा आपल्या योजना कोलमडतील, गोष्टी अपेक्षेपेक्षा जास्त वेळ घेतील, पण आलेल्या अडचणींवर मात करण्याची तयारी ठेवा. धीर ठेवा, सकारात्मक विचार करा आणि पुढे जा.
जसा विचार कराल तशी स्थिती निर्माण होत असते, म्हणून जशी स्थिती हवी आहे तसाच विचार करा. सकारात्मक रहा, आनंदी रहा. धन्यवाद.